रिषभ पंतचा वर्ल्ड रेकॉर्ड. कसोटी क्रिकेटच्या 148 वर्षाच्या इतिहासात ही कामगिरी करणारा ठरला पहिलाच विकेटकीपर. तर भारतीय विकेटकीपर फलंदाज रिषभ पंतने पायाच्या अंगठ्याला फ्रॅक्चर असतानाही मोठ्या जिद्दीने पहिल्या डावात अर्धशतक झळकावलं. त्यानंतर बेन स्टोक्सच्या नेतृत्वाखालील इंग्लंडने भारताला पहिला डाव दुसऱ्या दिवशी 358 धावांवर आटोपला. पंत 37 धावांवर खेळत असताना उजव्या पायाला दुखापत झाली आणि तो रिटायर हर्ट झाला होता. पण त्यानंतरही त्याने पुन्हा मैदानात येत दुखापतीवर मात करत 75 चेंडूंमध्ये 54 धावा केल्या. त्याने वेदना झेलत धाडसी खेळी केली. दरम्यान रिषभ पंतने आणखी एक जागतिक विक्रम आपल्या नावावर केला. तो परदेशात एका विशिष्ट देशात सर्वाधिक वेळा 50 धावा करणारा, 50+ धावा करणारा पहिला विकेटकीपर फलंदाज ठरला आहे. इंग्लंडमध्ये पंतचं हे नववं अर्धशतक आहे. त्याच्या आधी कुठल्याही यष्टीरक्षकाने परदेश दौऱ्यात एखाद्या देशात इतक्या वेळा 50+ धावा केल्या नव्हत्या. पंतच्या आधी भारताचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनी इंग्लंडमध्येच 8 वेळा ही कामगिरी केली होती. त्यापैकी 4 अर्धशतकं 2008-9च्या दौऱ्यात आणि उर्वरित 4 2014च्या दौऱ्यात केली होती. पंतने 69 चेंडूमध्ये अर्धशतक पूर्ण केले आणि त्यांच्या 54 धावाच्या खेळीत 3 चौकार आणि 2 षटकार ठोकले. तर पंतच्या नावावरती हा नवीन विक्रम झालेला आहे. आणि जखमी असताना देखील अर्धशतक झळकावले. त्याच्या हे कामगिरीबद्दल आपणास काय वाटते पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.